Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आता लवकरच BMS तसेच BHMSचे स्ट्रे वॅकन्सी राऊंड सुरू होतील. स्ट्रे वॅकन्सी राऊंडचे नियम काय आहेत, यासाठी कोणते विद्यार्थी पात्र असतील, स्ट्रे वॅकन्सी राऊंडचा कट ऑफ कमी जाणार आहे का, तर या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच येणाऱ्या सर्व माहितीपूर्ण अपडेटसाठी balaji educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व माहितीपूर्ण अपडेट टाइम टू टाइम तुम्हाला मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात अगोदर आपण जे काही स्ट्रे वॅकन्सी राऊंडचे नियम आहेत ते पाहणार आहोत. या राऊंडसाठी कोणते विद्यार्थी पात्र असतील, तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही ही कॅप राऊंड 3 BMS व BHMSची सिलेक्शन लिस्ट पाहू शकता. या लिस्टमध्ये अनेक विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालं होतं, काही विद्यार्थ्यांना नव्यानं कॉलेज मिळालं, तर काही विद्यार्थ्यांना अपग्रेड होऊन कॉलेज मिळाले आहेत. तसेच अनेक विद्यार्थ्यांच्या नावासमोर अशा प्रकारे नो चेंज आलेला आहे. तर हे सर्व विद्यार्थी स्ट्रे वॅकन्सी राऊंडसाठी अपात्र आहेत. ज्या विद्यार्थ्यांच्या नावासमोर अशा प्रकारे चॉईस not available आलेला आहे, असेच विद्यार्थी स्ट्रे वॅकन्सी राऊंडसाठी पात्र असतील. जर तुम्हाला कॅप राऊंड 1, कॅप राऊंड 2 आणि कॅप राऊंड 3 मध्ये कोणतेच कॉलेज मिळाले नसेल, तिन्ही राऊंडमध्ये तुमच्या नावासमोर चॉईस not available असा आला असेल, तर तुम्ही स्ट्रे वॅकन्सी राऊंडसाठी पात्र आहात. ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या जे काही 3 राऊंड झाले होते त्यामध्ये जर कॉलेज मिळालेला असेल, तर असे सर्व विद्यार्थी स्ट्रे वॅकन्सी राऊंडसाठी अपात्र आहेत. स्ट्रे वॅकन्सी राऊंडचा जर आपण विचार केला तर महाराष्ट्रामध्ये स्ट्रे वॅकन्सी राऊंडसाठी काही नवीन BMS college येऊ शकतात. या ठिकाणी हे 5 नवीन BMS college stray vacancy राऊंडमध्ये ॲड होऊ शकतात. कोणते आहेत हे कॉलेज तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, स्ट्रे वॅकन्सी राऊंडचा जर आपण विचार केला तर हा कट ऑफ नक्कीच कमीवरती जाणार आहे, कारण ज्याही विद्यार्थ्यांना यापूर्वी कॉलेज मिळाले होते असे सर्व विद्यार्थी स्ट्रे वॅकन्सी राऊंडसाठी अपात्र आहेत.
या राऊंडसाठी फक्त असेच विद्यार्थी पात्र असतील की ज्या विद्यार्थ्यांना आतापर्यंत कोणतीच सीट मिळाली नाही. त्यामुळे व हे जे काही नवीन BMS college add होणार आहेत, यामुळे स्ट्रे वॅकन्सी राऊंडचा कट ऑफ खाली येऊ शकतो. BMS तसेच BHMS stray vacancy राऊंडचा expected cut off काय राहील, कॅटेगरीनुसार कट ऑफ किती कमी होऊ शकतो, या संदर्भात स्ट्रे वॅकन्सी राऊंडचा शेड्यूल आल्यानंतर मी तुम्हाला आपल्या यूट्यूब व्हिडिओमार्फत अपडेट करणार आहे. त्यामुळे Balaji Educare सोबत कनेक्टेड राहा, जेणेकरून येणारे सर्व माहितीपूर्ण अपडेट टाईम टू टाईम तुम्हाला मिळत राहतील.